पायवाट ट्रेकरबरोबर ट्रेकिंगला सुरुवात केली. मीपणा पहिल्या पायरीशी ठेवला की रायगड तुम्हाला नेहमीच जवळ घेतो या शब्दाप्रमाणे आम्हीही आहे नाही तो मीपणा पहिल्या पायरीशी ठेवून ट्रेकिंगला सुरुवात केली. वरती एक एक पायरी चढताना रायगडची सुंदरता आणि आपल्या मर्द मावळ्यांनी केलेला पराक्रम आपल्याला आठवला. भव्य तो दुर्गदुर्गेश्वर रायगड. वरती पोचून शिरकाई देवीचे दर्शन घेऊन होळीच्या माळात महाराजांच्या प्रतिमेला वंदन करून शिवकालीन बाजारपेठ बघत जगदीश्वराच्या मंदिराच्या दिशेने चालू लागलो. शत्रूलाही धोका देईल असे ते बांधकाम बघत जगदीश्वराच्या मंदिरात दर्शन घेऊन सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर या पायरीला पार करत महाराजांच्या समाधीकडे पोचलो. समाधीजवळ शांतता राखून पुढे नगारखान्याच्या दिशेने जात सर्व काही नीट पाहत पुन्हा रायगडाला येईल असे मनात ठेवून परतीच्या प्रवासाला लागलो.